हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 12वा अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. 11व्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य, कधी असे होते की सामाजिक, कौटुंबिक किंवा धार्मिक बांधिलकीमुळे अथवा इतर अडचणींमुळे मनुष्याला कृष्ण भावना भावित कार्यासाठी सहानुभूती देखील व्यक्त करता येत नाही. मोठ्या कुटुंबातील एखादा माननीय व्यक्ती आहे तर तो कशा प्रकारे ही साधारण सेवा करतो याविषयी चर्चा केली जाते. आणि म्हणून अशा रीतीने ह्या अडचणी आल्यामुळे हे मोठ्या घराण्यातली कुणी माननीय व्यक्ती आहेत त्यांना कृष्ण भावनाभावित कार्यासाठी आपली सहानुभूती सुद्धा व्यक्त करता येत नाही. पुढे वाचते आहे, प्रत्यक्षपणे जर कृष्ण भावनेच्या कार्यामध्ये स्वतःला निमग्न केले तर त्याला कुटुंबियांकडून विरोध होऊ शकतो अथवा इतर अनेक अडचणी उद्भवू शकतात. विरोध होणं हे तर आपण बघतोच समाजामध्ये की कुटुंबियाकडून, कुटुंबात जेव्हा कळतं की एखादा मोठा व्यक्ती आहे तो मंदिरात जायला लागला आहे तर त्याला खूप सारा विरोध केला जातो. जशी एक पत्नी आहे ती एका पतीला म्हटली, श्रीमंत व्यक्तीला, तुम्ही इतका काळ छानपैकी सगळे व्यवसाय करत होते आणि अचानक काय मंदिरात जायला लागले, तुम्ही पुन्हा मंदिरात गेलात तर मी आत्महत्या करेन वगैरे. तर अशा रीतीने फार मोठा विरोध होऊ शकतो. कधी कधी आपण ग्रंथ वितरण करत असतो त्यावेळी नवरा बायको समोर आहेत आणि आपण ग्रंथ दाखवतो त्यांना, तेव्हा पती जो आहे त्याला श्रील प्रभुपादांचे ग्रंथ घ्यायचे असतात, मात्र पत्नी त्याला विरोध करत असते. तर अशा रीतीने घरातून विरोध हा होत असतो. आपण पाहू शकतो की कुटुंबियांकडून असा विरोध होणं किंवा अनेक साऱ्या अडचणी उद्भवू शकतात. पुढे वाचते आहे, ज्याला अशी समस्या आहे त्याने आपल्या सर्व कर्मफलांचा त्याग सत्कार्याकरिता करावा असे सांगण्यात आले आहे. तर भगवंत इथे या 11व्या श्लोकात हाच उपदेश करत आहेत.
स्वतःकडे काही धन आहे किंवा काही खास योग्यता आहे, कलागुण आहेत, ते सगळं स्वतःच्या स्वार्थासाठी न वापरता त्या व्यक्तीने ते धन, आपल्यातले कलागुण, आपल्यातली योग्यता सत्कार्यासाठी वापरावी. जसं प्रभुपाद इथे लिहित आहेत ना की त्याने आपल्या सर्व कर्मफलांचा त्याग सत्कार्याकरिता करावा. त्याने सर्व कर्मफलाचा त्याग करून म्हणजे इंद्रिय उपभोगाची इच्छा न करता कर्म करून सत्कार्य करावे. पुढे वाचते आहे. वेदांमध्ये अशा विधींचे वर्णन करण्यात आले आहे. तेथे यज्ञ आणि विशिष्ट पुण्यकर्मांचेही वर्णन आहे, ज्यामध्ये कर्मफलांचा विनियोग करता येतो. याप्रमाणे त्याला क्रमशः ज्ञानप्राप्ती होऊ शकते. तर श्रील व्यासदेवांनी ह्या सगळ्या वैदिक शास्त्रांची रचना केली आहे आणि श्रील व्यासदेव यांनी अतिशय कुशलतेने या सगळ्या वैदिक शास्त्रामध्ये विविध प्रकारच्या चेतनेच्या स्तरावरील लोकांना मार्गदर्शन दिलं आहे. प्रत्येक व्यक्ती लगेचच एकाच प्रकारची कार्य करू शकत नाही. तर वैदिक शास्त्र इतक्या सुरेखरित्या मार्गदर्शन करतं की त्यानुसार जर आपण वागलं तर प्रत्येक व्यक्ती जो ज्या काही चेतनेत आहे तर वैदिक शास्त्रानुसार वागला तर त्याचा चेतनेचा विकास होत जातो, त्याची प्रगती होत जाते. वेदांमध्ये वर्णाश्रम धर्मानुसार प्रत्येकाने कसे कर्म करावे, कोणते विधी करावेत, कोणत्या नियमांचं पालन करावं, स्वैराचार न करता जेव्हा व्यक्ती जबाबदारीने वागत या विधी नियमांचे प्रामाणिकपणे पालन करत जीवन जगतो तेव्हा हळूहळू त्या व्यक्तीच्या चेतनेचा विकास होऊ लागतो. निष्काम भावनेत कार्य करायला लागल्यावर हळूहळू त्या व्यक्तीला ज्ञानाची प्राप्ती होईल. म्हणजे अशी कर्म करतो आहे तर त्याची प्रगती होईल ज्ञानयोगाकडे. तर पायरी पायरीने तो आध्यात्मिक जीवनात प्रगती करत पुढे जाईल. पुढे वाचते आहे. असे आढळून येते की ज्या मनुष्याला कृष्ण भावना भावित कार्यामध्येही रुची नसते तो व्यक्ती जेव्हा रुग्णालयाची उभारणी करण्याकरिता किंवा इतर सामाजिक संस्थांना दान देतो तेव्हा तो आपल्या कष्ट अर्जित कर्मफलांचा त्याग करीत असतो. तर ज्या लोकांना अशा सामाजिक कार्यांमध्ये खूप रस आहे पण कृष्ण भावनेमध्ये रुची नाहीये, पण ते आपल्या कष्ट अर्जित कर्मफळाचा उपभोग घेत नाहीयेत, तर ते सामाजिक कार्यासाठी त्या पैशाचा वापर करत आहेत, तर तो त्याग करणं आहे हे महत्वाचं आहे. पुढे वाचते आहे. याचे सुद्धा या ठिकाणी विधान करण्यात आले आहे, कारण आपल्या कर्मफलांचा त्याग करण्याच्या अभ्यासामुळे, सवयीमुळे, सरावामुळे मनुष्याचे मन क्रमशः शुद्ध होते आणि अशा शुद्ध मनाद्वारे कृष्ण भावना जाणणे शक्य होते. तर जेव्हा एखादा व्यक्ती स्वार्थ त्यागतो आणि निस्वार्थ भावनेत एखादे कार्य करतो, जसं आपण पाहिलं की कुणी आहे तो एखाद्या रुग्णालयाची उभारणी करण्यासाठी किंवा सामाजिक संस्थांना दान करतो आहे, त्यावेळी तो आपला स्वार्थ त्यागतो आणि निस्वार्थ भावनेत कार्य करत राहतो. यामुळे त्याचं मन आहे ते क्रमशः हळूहळू शुद्ध होत जातं. Lord Krishna is trying to bring the conditioned soul who is completely selfish to some kind of selflessness. तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते इतके दयाळू आहेत की इतका सुरेख उपदेश या 12व्या अध्यायात ते अर्जुनाला करताहेत की ज्यामध्ये एखादा बद्धजीव आहे जो पूर्णपणे स्वार्थात, इंद्रिय भोगात जगतो आहे, त्याला भगवंत असं मार्गदर्शन करतात जेणेकरून थोडा तरी निस्वार्थ भाव तो प्रकट करेल. तर ते वाक्य वाचलंय मी. Lord Krishna is trying to bring the conditioned soul who is completely selfish to some kind of selflessness. Vaishnavacharya समजवतात की हायेस्ट काय आहे हे आपल्याला भगवान श्रीकृष्णांनी 12.8 या श्लोकात सांगितलं आहे. सर्वोच्च काय आहे? भगवान श्रीकृष्णांची अनन्य शुद्ध भक्ती. ती जमत नाहीये तर 9व्या श्लोकात भगवंत म्हटले अभ्यास योग कर, भक्तियोगाच्या नियामक तत्वांचं पालन कर.
ते सुद्धा जमत नाहीये तर भगवान श्रीकृष्णांसाठी कर्म कर. ते सुद्धा होत नाहीये तर समाजासाठी कर्म कर. स्वतःसाठी इंद्रिय तृप्तीसाठी कर्म करण्यासाठी भगवान श्रीकृष्ण कधीच सांगत नाहीत. कधीच इंद्रिय तृप्ती करावी यासाठी भगवंत रेकमेंड करत नाहीत. आपण सुद्धा समाजात बघतो बघा की अनेक लोक, अगदी प्रत्येक जणच स्वार्थी असतो, पण जेव्हा एखाद्या निस्वार्थी माणसाला जे लोक बघतात तेव्हा त्या निस्वार्थी माणसाची स्तुतीच केली जाते. तर वैष्णव आचार्य समजवतात की जीव जो आहे, जीवात्मा जो आहे, त्याला इंद्रिय तृप्ती करायला शिकवावं लागत नाहीये. तो इंद्रिय तृप्ती करणं हा आपल्या सगळ्यांचा डिफॉल्ट मोड आहे, म्हणजे आपण करतोच इंद्रिय तृप्ती. तर इथे भगवंत जीवाला निस्वार्थी बनायला शिकवतात. जसं आपण वाचलं इथे श्रील प्रभुपाद समजवतायत ते की याचं सुद्धा या ठिकाणी विधान करण्यात आलं आहे, कारण आपल्या कर्मफळांचा त्याग करण्याच्या अभ्यासामुळे मनुष्याचे मन क्रमशः शुद्ध होते आणि शुद्ध मनाद्वारे कृष्ण भावना जाणणे शक्य होते. तर अशा प्रकारे व्यक्ती जेव्हा निस्वार्थ भाव आणून काही कर्म करतो, कर्मफळाचा त्याग करतो, त्यावेळी त्याची क्रमशः आध्यात्मिक जीवनात प्रगती होत जाते. आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.